आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीचे आरक्षण, नेत्यांचे राजकीय भवितव्य आज ठरणार, अनेक नेत्यांचे लागले लक्ष. जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आज आरक्षण आहे. जत तालुक्यातील नऊ जिल्हा परिषद व अठरा पंचायत समिती सदस्यांचे भवितव्य आज ठरणार आहे. आरक्षणानंतरच खरी रणनीती या तालुक्यामध्ये रंगणार आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील <clears throat> सर्वाधिक मोठा तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू होणार आहे. तालुक्यामध्ये एकूण नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या मतदारसंघासाठी अनेक नेत्यांनी गेल्या तीन महिन्यापासून कंबर कसलेली आहे. शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुंभारीचे युवा नेते माननीय नाता पाटील यांनी आपली रणनीती सुरू केलेली आहे. तर जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सोमण्णा हक्के यांनी आपली रणनीती सुरू केलेली आहे. तर माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील हे कोणत्या मतदारसंघात आरक्षण पडते याकडे त्यांनी लक्ष ठेवलेले आहे. तर समाधान जगताप यांनी येळवी पंचायत समितीसाठी आपली रणनीती सुरू केलेली आहे. तर बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रमोद सावंत यांनी आपले नियोजन केलेले आहे. तर बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बसवराज पाटील यांनी जनस्वराज्य पक्षाच्या वतीने आपण निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. तर संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये डॉक्टर सागर पाटील यांनीही आपले नियोजन सध्या करून ठेवलेले आहे. तर मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ओपन पडल्यास लोकनियुक्त माजी सरपंच माननीय अशोकराव पाटील हे गेल्या तीन महिन्यापासून या ठिकाणी आपला संपर्क वाढवलेला आहे. तर शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये युवा नेते व उद्योगपती माननीय महादेव हिंगमिरे हे गेल्या दोन ते तीन महिन्यापासून या ठिकाणी प्रचाराचा दौरा सुरू केलेला आहे. तर बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माननीय घेज्जी यांनी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी संपर्क वाढवलेला आहे. तर दरीबडची मतदारसंघातून युवा नेते आनंदराव पाटील यांनी गेल्या सहा महिन्यापासून आपला संपर्क वाढवलेला आहे. बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघातून लक्ष्मण जकगोंड यांनीही पुन्हा एकदा शड्डू ठोकलेला आहे.
तर दरीबडची मतदारसंघातून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय विवेक कोकरे यांनीही या मतदारसंघामध्ये आपला जोरदार संपर्क वाढवलेला आहे. तर मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघातून उद्योगपती माननीय राजाराम चमकेरे यांनीही आपला संपर्क वाढवलेला आहे. जत तालुक्यामध्ये आज जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आरक्षण आहे. जिल्हा परिषदचे आरक्षण सांगली येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होणार आहे, तर पंचायत समितीचे आरक्षण जत येथील तहसील कार्यालयामध्ये होणार आहे. त्यामुळे एकंदरीत नऊ जिल्हा परिषद व अठरा पंचायत समिती मतदारसंघातून हे आरक्षण साधारण बारा ते एक वाजेपर्यंत जाहीर होईल. त्यानंतर कोणत्या पक्षाकडून कोण उमेदवार उभारणार आहे हे बऱ्यापैकी रणनीती या ठिकाणी सुरू होईल. त्यामुळे जत तालुक्यामध्ये विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भाजपच्या माध्यमातून तालुक्यामध्ये जोरदार या ठिकाणी उमेदवार इच्छुक आहेत. तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून माजी आमदार विक्रमसिंह सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाकडून माजी आमदार विलासराव जगताप, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून नेते माननीय सुरेशराव शिंदे, मनसूर खतीब, विवेक कोकरे तसेच त्यांचे सर्वच नेत्यांनी या तालुक्यामध्ये जोरदार चाचपणी सुरू केलेली आहे. त्यामुळे भाजपला रोखायचे असेल तर सर्वांनी मिळून एकत्र आले पाहिजे हाही नारा सध्या तालुक्यामध्ये घुमताना दिसत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजपच्या विरोधात विरोधकांची मोठ बांधून यावेळची निवडणूक या ठिकाणी जिंकण्याची तयारी सर्वच विरोधकांनी केलेली आहे. मात्र या नेत्यामधील सुंदपसुंदी व नेत्यामधील हेवेदावे हे संपवून हे एकत्र येणार का याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या जिल्हा परिषद व पंचायत समितीची रणधुमाळी आजपासून सुरू होणार आहे. त्यामुळे सर्वच नेत्यांनी आता शड्डू ठोकलेला आहे. त्यामुळे आरक्षणाच्या पेटीतून काय होणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.